अबू सलेम प्रकरणी केंद्रीय गृह मंत्रालयानं आता अहवाल मागितलाय. मी मराठीनं अबू सलेमला सिक्युरिटी देणाऱ्या भ्रष्ट पोलीस अधिकाऱ्यांचा पर्दाफाश केला होता. त्याचे तीव्र पडसाद राज्यभर उमटले. याच संदर्भात राज्याचे गृहमंत्री आर आर पाटील यांनी देखील या सगळ्या प्रकरणाची दखल घेतलेली आहे. त्यांच्याशी बातचीत केली आमचे प्रतिनिधी पंकज दळवी यांनी.
अंडरवर्ल्ड डॉनला कशा पद्धतीने ट्रीटमेंट देते ती आपण बघितली. या याच्याविषयी प्रतिक्रिया देण्यासाठी आपल्यासोबत आहेत राज्याचे गृहमंत्री आर आर पाटील. आबा, अबू सालेमला कशा पद्धतीची ट्रेनमध्ये ट्रीटमेंट दिली जाते, व्ही I P treatment दिली जाते बघितलं, गंभीर दखल घेणार आहे का सरकार?
मी तुम्ही काय स्टिंग ऑपरेशन केलंय तेही बघीन. जर नियम सोडून, कोर्टाचे आदेश सोडून कोणी भेटला असेल किंवा काही वस्तूंचा पुरवठा केला असेल तर वरिष्ठ अधिकारी चौकशी करून तीन दिवसाच्या आत मला रिपोर्ट देतील. संबंधित कर्मचाऱ्यांना दोषी ठरवून त्यांच्यावर मग जी कारवाई करणं आवश्यक आहे ती केली जाईल.
आपण सभागृहात सांगितलं की पोलिसांच्या किंवा मुंबईकरांच्या, महाराष्ट्राच्या लोकांच्या सुरक्षेसाठी तुम्ही तत्पर आहात, पण असं असताना एक महिला येते, एका अंडरवर्ल्ड डॉनला गाडीमधनं कोर्टात सादर करण्यासाठी नेलं जातं, अशा वेळेला त्याला वेगवेगळ्या वस्तू पुरवल्या जातात, कपडे पुरवले जातात, हे कितपत योग्य? कुठेतरी पोलीस यंत्रणेची पण तुम्ही चौकशी करणार आहात का? दोषींवरती कारवाई कराल का?
आपण बघता इतक्या लोकांच्यावर कारवाई केल्यावर सुद्धा काही लोक चुका करतायतच, पण चुका करणाऱ्यांना कुठेही पाठीशी घालण्याची भूमिका सरकारकडून घेतली जात नाही. याही घटनेमध्ये जर कोण चुकला असेल तर कारवाईही केलीच जाईल.
आम्ही अहवाल मागवणार आहात का वरिष्ठ अधिकाऱ्यांकडून?
या संदर्भामध्ये वरिष्ठ अधिकारी चौकशी करून तीन दिवसाच्या आत मला अहवाल देतील.
निश्चितच जेलचे जे वरिष्ठ अधिकारी आहेत ते याबाबत चौकशी करून तीन दिवसात अहवाल सादर करण्याचे आदेश आर आर पाटील यांनी दिलेले आहेत. मी मराठीवरती स्टिंग ऑपरेशन दाखवलं होतं. कॅमेरामॅन शिवाजी काळे सोबत पंकज दळवी, मी मराठी न्यूज, मुंबई.
पंतप्रधान नरेंद्र मोदींनी फिफा